पनवेल शहर हादरलं आहे. सख्ख्या भावाने भावाचा खून केल्याची धक्कादायक घटना करंजाडे येथे घडली. दत्तू वाल्या काळे वय पंचेचाळीस वर्ष ह्याचा चुलत भाऊ नागेश वाल्या काळे वय बत्तीस वर्ष ह्याने डोक्यात दगड घालून भावाचा खून केला. मिळालेल्या माहितीनुसार दत्तू काळे ह्याचे आरोपीच्या चुलत भावाच्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याचा राग मनात धरून हा खून करण्यात आला. या घटनेची माहिती मिळताच पनवेल शहर पोलीस ठाण्याचे बीट मार्शल घटनास्थळी दाखल झाले आहे आणि केवळ एका तासाच्या आत आरोपीला पळून जाण्यापूर्वीच ताब्यात घेतले. आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक शाकीर पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सदरची कारवाई महाराष्ट्र पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.
अ, काल रात्री साडेआठच्या सुमारास एकशे बारा क्रमांकावर कॉल आला होता की करंजाडेमध्ये सेक्टर पाच या ठिकाणी एका निर्जन अ, ठिकाणी एका व्यक्तीला कोणीतरी डोक्यात दगड घालून ठार मारलेला आहे. अ, असा कॉल प्राप्त झाल्यानंतर पनवेल शहर पोलीस स्टेशनचे बीट मार्शल अ, पोलीस हवालदार कारंडे आणि केनी तात्काळ तिथं घटनास्थळी गेले. त्यांना तिथं आढळलं की मृतदेह पडलेला आहे. अ, त्यांनी घटनास्थळी विचारपूस केली, जे उपस्थित लोक होते अ, त्यांच्याकडून त्यांना माहिती मिळाली की अ, मैताच्या भावानेच अ, तो हा खून केलेला आहे. त्यांच्याकडून त्यांनी नाव घेतलं आणि तात्काळ अ, मैताचा आरोपीचा शोध घेऊन अ, त्याला ताब्यात घेतलेला आहे. अ, त्या आरोपीकडं विचारपूस केली असता असं निष्पन्न झालं की यातील आरोपी आणि मयत हे सख्खे भाऊ आहेत. अ, यातील मयत अ, ज्याचं नाव दत्तू काळे आहे, अ, त्याचे त्याच्या चुलत भावाच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध होते. अ, या रागापोटी किंवा याबद्दल त्यांचे वारंवार कुटुंबामध्ये वाद व्हायचे. अ, या कारणास्तव त्याचाच भाऊ अ, नागेश काळे अ, यांनी काल संध्याकाळी अ, भावाची डोक्यात दगड घालून हत्या केलेली आहे. या संदर्भात पनवेल शहर पोलिसांनी खुनाचा दा गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि या गुन्ह्याचा तपास अ, पोलीस निरीक्षक पटेल करत आहेत आणि आज आरोपीला न्यायालयात पोलीस कस्टडी रिमांडसाठी हजर करण्यात येणार.
आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.